भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी, भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी.
हे फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच. आमच्या शाळेत Rakshabandhan साजरा करताना तुमचं स्मरण करणं हे आमचं कर्तव्य आहे. तर कर्तव्यच नव्हे तर आमचा अभिमान आहे. तुम्ही आमच्या रक्षणासाठी सीमांवर उभे आहात, म्हणून आम्ही हे प्रेमाचे बंधन, ही rakhi तुमच्यापर्यंत पोचवत आहोत. या राख्या फक्त धागे नाहीत, तर आमच्या मनातील तुमच्यावरील विश्वास आणि प्रेमाची खूण आहे. तुमचं साहस, समर्पण आणि राष्ट्रभक्ती आम्हाला नेहमीच प्रेरणा देते. तुम्ही जिथे कुठे असाल, आम्ही नेहमी तुमच्यासोबत आहोत, प्रार्थनेत, प्रेमात आणि या पवित्र राख्यांमध्ये. भारत माता की. तुमच्या लाडक्या बहिणी. धन्यवाद.
आम्ही सीमारक्षणावरती असतो, जसे जम्मू काश्मीरमध्ये या गुजरात या पंजाबमध्ये, त्या ठिकाणी पण आम्हाला कधी शाळेमध्ये बोलून त्या त्या ठिकाणी आमचा Rakshabandhan चा कार्यक्रम करतात. तर त्या तिकडच्या शाळेमध्ये जाणं एक वेगळं आहे आणि आपल्या भागामध्ये येऊन मराठीमध्ये बोलून सांगायला या तुमच्यामध्ये यायला एक आपुलकी वेगळी असते. ती इथं बोलवल्याबद्दल मला तुमचे फार फार धन्यवाद. जसं आम्ही army मध्ये आहे, army मध्ये जायला पहिला जसं तुम्ही आहे बसलेला आहे, तुम्ही जे आता मुलं आहे शाळेचे, हे देशाचं भविष्य आहे. तुम्ही आता शाळेमध्ये शिकून त्याला चालवायला शिकू शकतो आपण, त्याचा जे बुक आहे ते वाचून आपण त्याला हँडलिंग करू शकतो त्याला. आणि समोरून जो दुश्मन येणार आहे, ते पाकिस्तानचा येऊ या चायनाचा येऊ, त्याला आपण मारू शकतो. नाहीतर चांगले आपल्याकडे हत्यार आहेत, चांगली बंदूक आहे, चांगले तोफगोळे आहेत, तर त्याला आपल्याला चालवायला येणार नाही, कारण का आपलं शिक्षण अभाव आहे. त्यासाठी शाळेमध्ये मुलांनी जास्त करून शिक्षणावरती जोर दिला पाहिजे आणि त्याच्या सोबत सोबत जे आपले खेळ वगैरे होतात, या भाषण होतोय, या सांस्कृतिक कार्यक्रम होतात, त्याच्यामध्ये पण सहभागी झालं पाहिजे. त्यानुसार मग जसं army मध्ये पण गेल्यानंतर काही ठिकाणी आपण कोर्स वगैरे करतो, नवीन नवीन हत्याराचे या काही ट्रेनिंग चालवायचे, तिथं आपल्याला बोलायला प्रॉब्लेम येतोय, थोडं जण आपण बोलू शकत नाही, कारण का स्टेजवरती आल्यानंतर मुलांना बोलायला मुश्किल होतंय, कारण का सवय नसते. ही सवय कधी होते, शाळेमधूनच सवय करायला पाहिजे.
प्रत्येक मुला मुलीने येऊन जसं स्टेजवरती येऊन बोललं पाहिजे, एखाद्या गा-, जसं प्रोग्राम गाणं म्हटलं पाहिजे, भाषण दिलं पाहिजे, जसं पंधरा ऑगस्ट होतोय, सव्वीस जानेवारी होतोय, अशा ठिकाणी सहभागी होऊन कार्यक्रम केला पाहिजे. आता हे Rakshabandhan वगैरे तुम्ही rakhi बनवलेले आहे. आता rakhi आपण तिकडे युनिटमध्ये, प्रत्येक युनिटमध्ये पाठवणार. होऊ शकतं जसं या शाळेचं नाव जनता विद्यालय तुर्केवाडी लिहिलेलं आहे, ते आपण एका मराठा रेजिमेंटमध्ये गेलो, समजा सतरा मराठा झाला आमचा, या अठरा मराठा, फर्स्ट मराठा, टू मराठा, त्याच्यामध्ये या चंदगड भागाचे काही एक सैनिक आहेत, पुष्कळ आहेत सैनिक चंदगड भागाचे. यांना एवढा अभिमान वाटतंय की आमच्या भागातून रा-, rakhi आलेली आहे. तुर्केवाडी गाव ऐकल्यावर त्यांना एकदम चांगलं वाटतंय की आमच्या भागातून rakhi आलेली आहे. असं प्रत्येक ठिकाणाहून राख्या येतात, तर आपल्या भागातून rakhi आलेले एक वेगळंच असते, एक वेगळाच अभिमान वाटतोय. जसं आम्ही आता जम्मू काश्मीरला आहे या पंजाबला आहे, तिथं एखादा मराठी माणूस आपल्याला भेटला तर असं वाटतंय की आमच्या गावाजवळचा माणूस भेटला. तिथं सगळे हिंदी बोलणारे असतात, दुसऱ्या भाषेचे लोक असतात. तसं हे आता तुमची rakhi जर तिथं भेटली आणि तुर्केवाडी गाव ऐकलं शाळेचं तर फार अभिमान वाटतोय. जेवढे चंदगड तालुक्याचे सर्वांना माहिती आहे तुर्केवाडी गाव, एवढे का लहान नाही तुर्केवाडी गाव, फार मोठं गाव आहे. त्यामुळं हे चा-, चांगला कार्यक्रम आहे ज्याच्याकरून एक सैनिकाला बी फार अभिमान वाटतोय की आमच्या राज्यामधून, आमच्या गावामधून, या तालुक्यामधून राख्या मिळाल्या.
झुरतात अंतरे कोटी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी. भारतीय नागरिकाचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी.